ही आहे कालच्या शूटमधली मजा. ओंकार म्हणतोच आहे की इकडे पाणी टाकू नको आणि मी तिथे टाकलं आणि त्याचा शर्ट ना ओला झाला. या सगळ्या कामांमध्ये इतका वेळ जातो की मला छान अशी एखादी भाजी बनवायला वेळच मिळत नाही. आज मी ठरवलं होतं की आज मी ना माझ्या आवडीची मशरूमची भाजी बनवणार आहे. तर आज मी मशरूम मसाला बनवणार आहे. हॉटेलमध्ये जायचं नसेल आणि घरी काहीतरी छानशी भाजी ट्राय करायची असेल तर तुम्ही ही भाजी करू शकता. खूप सोपी आहे, खूप कमी वेळात ही भाजी बनवून रेडी होते आणि खूप कमी इन्ग्रेडियंट्स याला लागतात. तुम्ही बघू शकता. खरं सांगते, आईकडे सुद्धा माझ्या ही भाजी कधीच बनत नव्हती. त्याच्यामुळे ही भाजी कशी बनवायची मला सुद्धा माहिती नव्हतं. मी सुद्धा नेटवरच बघितलेलं होतं आणि निशा मधुलिका जर तुम्हाला यूट्यूब चॅनल माहिती असेल तर त्यांचीच ही रेसिपी बघून मी तेव्हापासून बनवते आहे आणि मला ही भाजी खूप आवडते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवून पहा. आणि सिक्रेट म्हणजे मॅगी मसाला यामध्ये टाकावा लागतो आणि ही भाजी अप्रतिम अशी बनवून घरीच रेडी होते आणि खूप छान लागते. अमायरा गेलेली आहे शाळेत आणि ओंकार बघतो आहे टी व्ही सध्या. माझी इथे भाजी बनवून रेडी झालेली आहे. आता आम्ही जेवणार आहोत मस्तपैकी. तर तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की बनवून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.